बाप रे बाप, एवढी गर्दी बघून आम्हाला असं वाटलं की आता चिखलदऱ्याला जायचं की नाही. एवढी भली मोठी रांग आणि त्यात मध्ये गाडी फसली तर पुढेही जाता येत नाही आणि मागेही वापस येता येत नाही. तर करायचं काय? एवढा वेळ पाच सहा तास रांगेत उभे राहणं आणि वाट बघत बसणं हा काही त्यावरचा पर्याय नव्हता. मग आम्ही चिखलदऱ्याला गेलो की वापस आलो हे बघण्यासाठी व्लॉग पूर्ण बघा.
चिखलदऱ्याची थंडी कशी आहे?
हॅलो मंडळी, आम्ही निघालो आहोत आज विदर्भाचं एकमेव थंड हवेचं ठिकाण आणि ज्याला विदर्भाचा स्वर्ग असंही म्हणतात, तर तिथल्या चिखलदऱ्यासाठी. अमरावतीहून चिखलदऱ्याचा प्रवास कसा होतो आमचा ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो स्वागत आहे तुमचं नवीन एका आणखी व्हिडिओमध्ये. सुंदर हिरवळ, दाट जंगल, धबधबे, गरम गरम चहासोबत थंडगार हवेची झुळूक, हे सगळं अनुभवायचं आहे ना? चला मग माझ्याबरोबर चिखलदरा सफरीवर. आम्ही निघालोय अमरावतीवरून आता चिखलदरा इथनं एटी फाईव्ह किलोमीटर्स असेल अराउंड, आणि रस्ता अडीच तासाचा असूनही एवढा सुंदर रस्ता आहे की माहित नाही पडत आणि आम्ही एवढं मजा करत जातोय. हे सगळे स्टुडंट आहेत मागचे.
Hello.
I am Dolly.
I am Dolly.
I am Papdi.
This is Papdi.
हा.
Munna.
ये मुन्ना.
सकाळी सहा वाजता सुरू होणारा प्रवास आठला सुरू झाला, कारण वरुण देवता आमच्यावरती जरा जास्तच प्रसन्न होते. गाडीत बसल्याबरोबर अगदी दहा मिनिटांमध्येच मुलांचा आरडाओरडा आणि मोठमोठ्याने गाणी म्हणणं आणि गाणी लावणं, डान्स करणं हे सगळं सुरू झालं आणि तेव्हा असं वाटलं की आत्ता खऱ्या अर्थाने ट्रिप सुरू झालेली आहे. एवढ्या पावसात आम्ही निघालो. आम्हाला तर वाटलं नव्हतं की खूप जास्त पाऊस सुरू होता आज आणि तिकडे काही असेल, पण थांबलं आता. आणि होपफुली हे आमचे ऋतिक बाय सर येणार नव्हते, ते एवढ्या वेळेवर आले पाच मिनिटात. तर जेवढे पण लोक ठरले होते तेवढे आले, फक्त एक सर्वेश सुटला, सर्वेश राहिला फक्त एक, बाकीचे सगळे आले.
सर्विस सरूची परमिशन नाही मिळाल्यामुळे सर्व्हिस नाही आला.
पूर्ण नगरवरून बसलेले आमचे काय येस तिघ जण.
कार्यकर्ते.
तुम्हाला या वाघोबाचं दर्शन झालं की समजायचं आता सुंदर असा चिखलदऱ्याचा घाट सुरू होणार आहे. सातपुडेच्या कुशीत वसलेलं चिखलदरा हे एकमेव असं थंड हवेचं ठिकाण आहे ज्याला विदर्भाचं काश्मीरही म्हणतात.
रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी उभ्या असलेल्या झाडांच्या रांगा, मधूनच दिसणारं एखादं डोंगर शिखर आणि पक्ष्यांचे आवाज म्हणजे निव्वळ सुख. निसर्गाने अगदी उघड्या बाहूंनी स्वागत केलं आमचं. घाट रस्ता जसजसा वर जायला लागला तसतसं आजूबाजूचं दृश्य बदलत गेलं, धुकंही वाढत गेलं आणि मन नक्कीच हरवायला लागलं. आणि वरुण देवतेने तर अगदी आमच्या बरोबरच प्रवास करायचं ठरवलं होतं, म्हणजे आम्हाला क्षणभरही विश्रांती त्यांनी घेऊ दिली नाहीये. आता आपण हळूहळू चिखलदऱ्याच्या दिशेने घाट चढतोय आणि काय सांगू, रस्ता इतका सुंदर आहे की प्रत्येक वळणाला थांबून फोटो काढावासा वाटतोय. दोन्ही बाजूंना झाडी, डोंगर आणि मध्ये रस्ता, अगदी स्वप्नवत वाटतंय सगळं. घाट सुरू झाला की त्या थंडगार वाऱ्याचा एक वेगळाच सुखद अनुभव येतो.
हे बघा, आपण मेळघाटात थांबलोय आता. मेळघाटांच्या जंगलांमध्ये ही जागा वाघांसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि इथे सगळे आता थांबतायत. तर अशा एवढ्या सुंदर ठिकाणी तुम्ही पण जेव्हा चिखलदऱ्याला येणार तेव्हा इथे नक्की थांबा. खूप छान आणि मस्त अनुभव आहे हा. एकदा इथे थांबायलाच पाहिजे, खूप छान वाटत आहे इथे. आणि समोर वॉटरफॉल आहे इथनं दोन मिनिटाच्या अंतरावरती, तिकडे पण आपण जाणार आहोत. आणि वाघांसाठी प्रसिद्ध जागा आहे म्हटलं, पण आपण मेन रस्त्याने चाललोय तर घाबरायचं काही कारण नाही. आणि अशा टाइमला तसं पण इथे वाघ वगैरे येत नाहीत. सायंकाळी रात्री अग- नऊ नंतर तर हा पूर्ण रस्ताच बंद होतो, नऊच्या आधीच आपल्याला वापस जावं लागतं. हे सगळे यांचा फोटोशूट सुरू आहे इथे.
निसर्ग आपल्या इतका जवळ येतो इथे की वाटतं आपण शहरात काय करतोय आतापर्यंत. धबधब्याचं वाहतं स्वच्छ निथळ पाणी, त्यात आम्ही मस्त हात धुतले आणि खूप सुंदर वाटलं तिथे. हे पाणी जरी तुम्हाला असं वाटत असेल की गढूळ आहे, पण ते पाणी गढूळ नाही आहे, त्याचा रंग तसा झालेला आहे, पण खूप स्वच्छ पाणी होतं ते.
आम्ही पोहोचलोय आता chikhaldara आणि एवढं सुंदर वातावरण आहे इथलं, एवढी हवा आहे, खूप थंडी आहे, खूप जास्त. तुम्हाला आवाज पण येत नसेल कदाचित, कारण खूप हवा आहे. नाश्ता करायला थांबलोय आम्ही आता इथे आणि मस्त भजे एन्जॉय करतोय आम्ही. अशा थंड थंड वातावरणामध्ये मस्त गरम गरम भजे, गरम भजे,
गरम भजे आणि गरम चहा. आहा.
जसजसं आपण वरती येतो तसतसं समोर दिसतं ते म्हणजे ढग, धुके आणि आकाशाला भिडणारं डोंगर. तुम्ही बघताय ना हे दृश्य? थोडा वेळ शांत बसून फक्त हेच पाहावंसं वाटतंय. बाहेर एवढी हवा आहे खूप जास्त, तरीसुद्धा एक वेगळीच शांतता तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. इथे आम्ही रस्त्याच्या मध्ये गाडी थांबवली होती आणि मुलांनी तर इथे एवढी मजा केली, खूप डान्स, खूप मस्ती, खूप मजा केली त्यांनी. आणि एवढी हवा होती इथे की आपण उभं जरी राहिलो नॉर्मल तरी आपल्याला असं वाटत होतं की मागून किंवा समोरून कोणीतरी धक्का देतंय. सो बी केअरफुल जर तुम्ही चिखलदऱ्याला येत असाल तर, आणि असं रस्त्याच्या मध्ये वगैरे जर थांबत असाल तर थोडं केअरफुली तुम्ही वागा आणि खूप मज्जा करा. फायनली आम्ही आमच्या पहिल्या पॉईंटवरती पोहोचलो आणि तो म्हणजे भीमकुंड. हा जो सुंदर धबधबा तुम्हाला समोर दिसत आहे याच्याबद्दल एक अशी आख्यायिका आहे की जो महाभारतातला भीम होता त्याने कीचकाचा वध केल्यानंतर इथे येऊन या धबधब्याच्या पाण्याने आपले हात धुतले होते आणि त्याच्यावरूनच मग या धबधब्याचं नाव किंवा या पॉइंटचं नाव भीमकुंड धबधबा आणि भीमकुंड पॉइंट असं पडलेलं आहे. ॲक्च्युली एवढा पाऊस सुरू होता ना की येतानीचा काहीच ट्रेक मी या व्हिडिओमध्ये घेऊ शकली नाही, पण इथे आल्यानंतर जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा आणि मला सपोर्ट करा. इथे ॲडव्हेंचर पार्कसुद्धा सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की किती उंचावरून हा झुला सुटलेला आहे आणि खाली खोल दरी आहे. याचा एक जरी धागा सुटला तरी सुद्धा तुम्ही डायरेक्ट दरीमध्ये जाणार, तर तुमच्या जीवाशी खेळू नका. मलाच खूप आवडतात या गोष्टी आणि माझी खूप इच्छा होती सायकलिंग करायची, पण त्या दिवशी काय झालं तिथे की एक सायकल बंद पडली आणि तीही अगदी मधोमध बंद पडली दरीच्या, म्हणजे जिथनं ती सायकलिंगची रोप जाते तर हाफ डिस्टन्स कव्हर केलं होतं आणि हाफ कव्हर करायचं होतं तिथे ती सायकल बंद पडली. तर मग तुम्ही तुमच्या जीवाशी खेळू नका असं मला वाटतं आणि मग मला भीती पण वाटली आणि असं वाटलं की नको हे करायला. आणि परत आजची गोष्ट आहे की पॅराग्लायडिंग करताना अजून एक जण, एक वीस पंचवीस वर्षीय मुलगा, त्याचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तर या सगळ्या घटना होत आहे, सो सेफ्टीला प्रायोरिटी द्या. आणि बाकीचे जे प्राइजेस आहेत तर इथे मी मेन्शन करते, तुम्हाला करायचं असेल झीप लायनिंग किंवा कुठलीही ॲक्टिव्हिटी तरी तुम्ही करू शकता. इथे सगळ्या मी तुम्हाला प्राइजेसचं डिटेल देते.
आणि जर तुम्हाला
ट्रेक करत इकडे यायचं नसेल तर तुमच्याकडे आणखीन एक ऑप्शन आहे, ते म्हणजे या जीप्स, आणि तुम्ही जीपमध्ये बसून per person twenty five rupees देऊन वरून खाली येऊ शकता किंवा खालून वरती जाऊ शकता.
चप्पल घालून कधीच येऊ नका ट्रेकला. मी शूज आणलाय पण तो आतमध्ये आहे, लक्षच नाही राहिला घालायचं आणि एवढी हालत खराब होते.
एवढ्या पावसाचं कंटिन्यू चप्पल घसरत आहे पायातनं.
आमच्या ड्रायव्हरनी गाडी खूप लांब पार्क केली होती. गाडी थोडी पुढे आली असती आणि आम्हाला थोडं कमी चालावं लागलं असतं, पण आमची गाडी खूप लांब असल्यामुळे आम्ही तिथपर्यंत चालत आलो. आणि जिथे आमची गाडी पार्क होती हा त्याच्या समोरचा व्ह्यू आहे. खूप सुंदर व्ह्यू होता हा पण. आणि चिखलदऱ्यामध्ये तर तुम्ही जिथे जिथे थांबाल ना तिथे तिथे तुम्हाला असं वाटेल की इथे एक तरी आपण फोटो काढावाच. खूपच छान आणि खूप सुंदर दृश्य मला इथे बघायला मिळालीत. आता सध्या तर आम्ही इथे डान्सची आणि रील बनवायची प्रॅक्टिस करत होतो, जे बिलकुल कॉर्डिनेट झालं नाही. मग जसं बनलं तसं आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतोय. ही रील पूर्ण बघण्याकरिता तुम्ही आम्हाला इन्स्टावरती फॉलो करू शकता. इंस्टाग्राम I D आणि लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही एकदा नक्की चेक करा आणि मला इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका.
कोणता I love you Chikhaldara point? कुठला पॉइंट आहे हा? याचं नावच I love Chikhaldara आहे का?
अय डॉली, फालतू नको करू ना.
I love Chikhaldara point वरती आलेलो आहे आम्ही. मोजरी पॉइंट म्हणतात याला, मोजरी पॉइंट. तर इथे आलेलो आहे.
पण मोजरी काय त्या दरीत कोण आहे? दरी दरीने पोहता का हवेत? अय, थांब रे, थांब.
काय घेतलं तुम्ही?
हे काय माहित नाही, पण मस्त लागलं.
माहित नाही मला. बोरं कितीला आहे ताई? हा,
गरमागरम बोरं आणि थंड थंड वातावरण, आहा.
हे इथलं चिखलदऱ्याचं स्पेशल आहे. अं, काय आहे माहित नाही, पण खाऊन बघा.
मिक्स भेळ आहे ती.
हा, मिक्स भेळ नाही, अं, त्याला काय म्हणत, कडधान्य.
स्प्राउट्स मिक्स आहे ना? Sprouts mix.
अति सुंदर.
छान आहे. तुम्ही का दुसऱ्यांच्या ग्रुपमध्ये गेले होते का रे फोटो काढायला?
अरे thank you ma'am.
बाबू, दहा रुपयाचे एक एकच खा.
ठीक आहे मॅम, खाऊन बघा.
हो.
इथे काही काही गोष्टी खूप महाग होत्या, म्हणजे ती एवढी छोटी प्लेट बोराची दहा रुपयांची होती, पण ठीक आहे, कारण ते लोक एवढा पाऊस सुरू असतानाही तुम्हाला सर्व करतायत, तर तीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथे जर काहीच दुकानं नसते तर इथे काहीच खायला मिळालं नसतं. शेवटी त्यांचं पोट असतं या सगळ्यावरती, म्हणून थोडंफार महाग असतंच टुरिस्ट प्लेसवरती. सो it's okay, आपणही कुठे रोज एवढा खर्च करतो.
फक्त मला असं वाटतं की थोडं हायजीन मेंटेन असावं, कारण आपण तब्येत चांगली करायसाठी आणि फ्रेश वाटायसाठी अशा वातावरणामध्ये जातो आणि तिकडनं आल्यानंतर तब्येत खराब करण्यात काहीच अर्थ नाही आहे. मग
चिखलदऱ्याची थंडी कशी?
आता आम्ही आलो होतो सुसाईड पॉईंटला आणि आमचे हे एक मित्र वरती चढले आणि त्यांना गाडीवरून चढूनच डान्स करायचा होता. सो ती त्यांची इच्छा त्यांनी पूर्ण केली. नंतर खाली उतरले आणि इथे आम्ही सगळ्यांनी खूप डान्स केला. हे सुद्धा तुम्हाला बघायचं असेल तर इन्स्टाला फॉलो नक्की करा. त्याच्यावरती मी माझे डेली लाईफ अपडेट्स तुमच्याबरोबर शेअर करत असते. माझे दोन अकाउंट आहे, एक माझा आहे आणि एक आमच्या दोघांचा आहे. दिक्तुष आणि दीक्षा असे दोन्ही अकाउंटचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आपला चिखलदरा बघायला नक्की या, फक्त रविवारी येऊ नका, खूप गर्दी झाली. आम्ही गेलो, आम्ही खूप फॉर्च्युनेट आहोत की आम्ही नऊ तारखेला गेलो आणि दहाची सुट्टी होती. दहाला तिथे एवढी गर्दी होती. त्याच्यानंतर परत संडे, संडेला तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती. पस्तीस हजार प्रवासी तिथे, म्हणजे प्र पस्तीस हजार टुरिस्ट तिथे फिरायला गेले आणि एवढ्या गर्दीमध्ये दहा दहा किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या ट्रॅफिकच्या. एवढं traffic jam होतं. सहा सहा सात सात तास लोक तिथे अडकून पडले होते.
मॅडम मी राहिलो.
<laughs>
ऋषीला घे ना व्लॉग. तेवढा चष्मा आणला रे. यायचं एक वेगळा तुमचे.
हो ना, एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे बापरे. आणि इथे प्रत्येक ठिकाणी खायला वगैरे आहे सगळं. आता इथे तर ते चुनरी, हे चुनरी नेतात ना देवीच्या मंदिरामध्ये तिकडे.
अ, पेराचा तिकडे कुठे चालला होता.
अरे पोरो कोण राहिलं रे?
परवाच्या दिवशी आम्ही खात सगळंच घेऊन येतो.
अरे बंटीवर बाबली लवकर ये ना.
चलो चलो जल्दी.
आता आपण आलेलो आहोत देवी पॉईंटवरती. इथे खूप छान देवीचं मंदिर आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे जे मंदिर आहे त्याच्यामध्ये त्या दगडांमधनं पाणी पडतं खाली.
आता आम्ही देवी मंदिरात आलोय मन्नत मागायला. हे खूप प्रसिद्ध आहे.
हो का पिंक्या तू
त्याला वाटलं तुम्ही आदेश म्हणजे इथं आदेश आहे.
काय म्हणते, काय म्हणते इकडे वगैरे?
काय म्हणून आलता रे तो? दाखव रे यशला घे रे. हे पोरगी बाय म्हणे, हे पोरगी बाय म्हणे.
माकडांना खाद्यपदार्थ
पोरी पाहायला आला का रे इथे? हा? मग
ड्युटी नाही, ड्युटी आहे इथं.
पाण्याचे नसते.
तुझ्या आईला सांगितलं का तू नवस केल्याबद्दल?
लाल्या लाल्या मॅडम माकड.
भाई.
नहीं आ सकती, बहुत धूप है रे, बाहेर.
चालत चालत काही मिनिटांतच आम्ही पोहोचलो देवी मंदिरात. हे मंदिर फारसं मोठं नाही, पण खूप शांत आणि प्रसन्न आहे. दर्शन घेतलं आणि मनात काहीच मागितलं नाही. मोस्ट ऑफ the time मी काही मागत नाही आणि माझा विश्वासही नाही की हे काही असं होतं. सो हीच गोष्ट आहे, पण प्रत्येकाच्या भावनेचा आणि श्रद्धेचा मी आदर करते. मंदिराच्या परिसरामध्ये खूप सारे तुम्हाला लाल तोंडाचे माकडं बघायला मिळतील. पक्ष्यांचा तर एवढा किलबिलाट होता, खूप छान आणि मस्त वाटत होतं पक्ष्यांचे आवाज ऐकून. आणि मग तिथे समोरच असा त्यांनी पूल बांधलेला आहे, त्याच्या खालून धबधब्याचं पाणी जातं आणि हा इकडे धबधबा आहे.
ते तर ओली झाली रे बा, एवढं थंड याच्यात.
हा नेहमी खूप जास्त इथे पाणी असतं, पण यावेळी इथे कमी पाणी दिसलं मला. आणि असंच मग काही मुलं ओली झाली तिथे आणि नंतर आम्ही तिथनं निघालो आणि बाहेर आलो तर इथे एक फेअरसारखं लागलेलं होतं, म्हणजे यात्रेसारखं, ज्याच्यामध्ये तुम्हाला या गाड्या मिळणार होत्या रेंटनी चालवायला, सायकल होत्या, घोडा होता, तुम्ही घोड्याची स्वारी करू शकत होते आणि बऱ्याच काही गोष्टी होत्या. मी तुम्हाला पुढे पुढे दाखवतेच. त्यात आमच्या पिंक जादूनी म्हणजे तन्वीनी मस्त ही गाडी घेतली आणि तिने ही चालवली. आम्ही ऑलरेडी ही अलिबागला चालवली होती गाडी आणि ती याच्यापेक्षा थोडी मोठी पण होती आणि एवढ्या पावसाच्या वातावरणात मला खूप किचकिच होत होतं. सो मी बाकी एन्जॉय केलं, पण असं काही गाडी किंवा सायकलवरती राईड नाही केली.
आपल्यामधून कोणी तरी तर जा, मजा येते ना.
ए तेजस जाना, ऋषी ऋषी जा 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 ऋषी व्लॉग मध्ये येतो, व्लॉग व्लॉग मध्ये येतो ऋषी.
ओय ऋषीला बघ. अबे ऋषीच्या अंगात ताकद आहे.
चष्मा काढून घे ना, चष्मा घाल लावतो. नाही नाही पडायचा.
पळू नको.
पडू नका, पक्का पकड.
अरे
पडू नका.
मस्त मस्त ऋषी, कोणीच नाही एवढा वेळ थांबला.
आता आमची स्वारी निघाली परतीच्या दिशेने. आणखीन एक दोन पॉईंट आमचे कव्हर करायचे राहिले आहेत, पण एवढ्या पावसामध्ये आम्ही खूप थकून गेलोय आणि खूप एक्झॉस्ट झालोय आता, तर आमची पण इच्छा नाही आहे आता.
यो.
नाही, तो म्हणजे मी टाकतो तुमच्या याच्यावर आता त्याने हो म्हणा.
आता आमचा देवी पॉइंट बघणं झालेला आहे. आता आम्ही खूप जास्त थकलो आहे, कारण आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो. आम्ही सगळे लोक जिथं खूप जास्त प्रमाणात हवा होती तिथं आम्ही नाचलो, तिथंच आम्ही एवढं थकून गेलो. तरी आमची जिद्द आहे ना रे, आपली काय मेहनत की आम्ही पूर्ण chikhaldara फिरलो.
नरम आहे का? नरम आहे.
आता आता आमचा देवी पॉइंट बघून झालेला आहे.
येस,
हे तुम्ही आमचे थकलेले चेहरे पाहू शकता.
आता आमचा एक दोन रील राहिलाय फक्त, बाकी झालाय सगळं.
बस ते अंकुश करत ते अंकुश करून देणार आहे.
हे पोंगे आणले अजून Double double पोंगे आणले.
We are exhausted now.
Yes, आणि आता खूप भूक लागली आणि इथे काही खायला मिळत नाही, जे आहे ते खूप महाग आणि काही टेस्ट नाही आहे.
We are exhausted.
कामट कामट लावू राहिले.
किती कॉस्टली आहे एवढीशी मोठ म्हणजे चाळीस रुपये.
आणि माश्या पण बसल्या होत्या नाश्त्यावर, तर माशाही बसल्या होत्या.
हो, आम्ही महागचे काही नाही, आम्ही घेणार होतो पण खूपच अनहायजेनिक.
काय फूड
हा, आम्ही किती, हो तेच ना.
फूडवाली नेट पण नाही ठेवत ते काही एवढं फूड नेट ठेवायला काय होतं, सर्व माश्या बसल्या आहेत.
आणि भजेवाल्यांनी किती हजार रुपये घेतले आपले,
नाही तर काय, तीस रुपये प्लेट भजे आणि त्याच्यात कांदाही नाही, मसालाही नाही, काहीच नाही.
काही काहीच नाही, फक्त बेसन.
बेसन.
बुरा मत सुनो, बुरा मत कहो, बुरा मत देखो, ये हमारे शाहक अकॅडमी के तीन
बंदर, <laughs> तीन गांधी तीन बंदर.
एका गांधीजीचे तीन माकडं.
तुझं नाव सांग रे तुला मग. अथर्व.
सर्व होय. मी काय म्हणालो?
हा क्लासचा नाही म्हणून याचं नाव माहिती नव्हतं. हा यांचा फ्रेंड आहे.
गांधीजी आहे माननीय.
ये हमारे
ये मैं हूँ,
ये मैं हूँ, ये मैं हूँ, ये मेरी chikhaldara है.
ये मेरा चिखलदरा आहे.
चलो
आणि आम्ही पण चलो.
आम्ही साडेचारला वगैरे चिखलदऱ्यावरून निघालो आणि आत्ता पोहोचलोय आम्ही परतवाड्याला पंजाबराव ढाब्यावरती, जिथे खूप टेस्टी जेवण मिळतं असं मी ऐकलेलं होतं. अमरावतीचं जे यांचं आउटलेट आहे तिथलं जेवण मला फारसं आवडलेलं नाही आहे, पण इथला रिव्ह्यू काय आहे मी तुम्हाला पुढे सांगते. आता तुम्हाला दोन रेस्टॉरंट दिसत असतील, एक हे आणि एक याच्या आधी मी जे दाखवलं ते. तर आता जिथे आम्ही बसलो आहे हे व्हेज नॉनव्हेज मिक्स आहे आणि याच्या आधी जे दाखवलं ते फक्त म्हणजे हे जे आत्ता दाखवत आहे हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. तर असे दोन त्यांचे आउटलेट आहे, जवळजवळच आहे, पण प्युअर व्हेजवालं खूप सुंदर आहे.
मित्रांनो, आमचं जेवण झालं आता आणि इथेच आमची चिखलदरा ट्रिप एंड होते. आता इथनं आम्ही जाणार आहोत घरी. तर अशी सुंदर आमची खूप छान निसर्गरम्य, येस,
अशी आमची ट्रिप गेली. येताना आम्ही परतवाड्याहून जर वापस येत आहे तुम्ही तर येताना नक्की पंजाबराव पाटील या ढाब्याला, हॉटेलला व्हिजिट करा. खूप छान जेवण मिळते इथे.
छान जेवण होतं, मस्त होतं. सगळ्यांना आवडलं जेवण?
हो.
Yes, so thank you so much for watching this video. Bye bye, take care. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा.
बाय.